नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत एक महत्त्वपूर्ण अपडेट या ठिकाणी समोर आलेली आहे. ही अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा.
मंत्री गुलाबराव पाटलांचं एक वक्तव्य समोर आले. लाडकीला 2100 रुपयांचा हप्ता मिळावा ही आमची सुद्धा मागणी आहे असं गुलाबराव पाटलांनी म्हटलं. तसंच लाडक्या बहिणी नाराज नसून एप्रिलचा हप्ता अक्षय तृतीयेला मिळणार असं गुलाबराव पाटलांनी सांगितलं.
बहिणी नाराज नाहीये. आपल्यामुळे आपण म्हणत असाल 2100 रुपयाची जी मागणी आहे ती आमची सुद्धा आहे, पण शेवटी सरकार हे कटिबद्ध आहे. सरकार येऊन अजून 100 दिवस पूर्ण होत आहे. बहिणींची मागणी पुढच्या काळामध्ये टप्प्याटप्प्याने पूर्ण होईल.
शिंदे साहेब असते तर 2100 रुपये मिळाले असते सीएम म्हणून.
नाही, तिघ जणांनीच ते मागच्या काळात योजना केली आहे, तिघ जणच 2100 करतील.
पण आता सीएम बदलले, पण मात्र 1500च मिळत आहे, महिला नाराज आहे.
नाही, 1500 मिळत आहे ना कंटिन्यू. लोक तर सांगायचे 1500 भेटणारच नाही, मिळत आहे, सरकार आल्यावर पण मिळत आहे आणि अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर मिळत आहे आता.